मित्रांनो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे kaaybolto. तर आज मित्रांनो मी एक नवीन गोष्ट घेऊन आलोय आणि हो, गोष्ट चालू करायच्या आधी प्लीज तुम्हाला एक नम्र विनंती आहे, गोष्टींना लाईक करा, गोष्टी आपल्या शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब तर करा यार प्लीज. चला तर मग आजची गोष्ट आपण चालू करूया. दिवाळीची रात्र होती. आज रघुचा तिसरा दिवस होता त्या वाड्यावर पाहणी करायचा. तो सतत तीन दिवस आणि त्या दोन्ही रात्री त्या वाड्याच्या बाहेर सतत फिरत असायचा, घुटमळत असायचा. त्याला माहिती होतं त्या वाड्यामध्ये ती म्हातारी एकटीच राहते. एवढ्या मोठ्या वाड्यात ती म्हातारी एकटीच राहते तर जरूर काही ना काहीतरी चोरण्यासारखं नक्की असेल. म्हणून सगळी माहिती काढावी यासाठी तो मागील तीन दिवस आणि दोन रात्र सतत त्या वाड्याच्या बाहेर घुटमळत असे. वाडा तसा एकाकीच होता, गावापासून दूर आणि जंगलाच्या जवळजवळ सुरुवातीला रघु त्या झाडीमध्ये शांतपणे बसून होता. अजून काय दिसतंय, काय कळतंय का हे तो पाहत होता. तेवढ्यात त्या वाड्याचा दरवाजा उघडला. ती म्हातारी बाहेर आली. काठी टेकत टेकत ती जिन्यावरून खाली आली. तेवढ्यात एक गाडी येताना दिसली. रघु तसा सावध झाला. ती गाडी त्या वाड्याच्या बाहेर थांबली. तशी ती म्हातारी हळूहळू दारातून बाहेर आली. आता एव्हाना त्या गाडीतून एक गृहस्थ उतरला होता. त्याच्या हातामध्ये एक सुटकेस होती. त्याने ती सुटकेस त्या म्हातारीच्या हातामध्ये दिली. त्याने ती सुटकेस त्या म्हातारीच्या हातात दिली. तशी ती म्हातारी हसली. दोघांमध्ये काहीतरी संभाषण झालं, पण रघुला लांबून ते काही कळेना. त्यांनी नीट निरखून त्या माणसाकडे पाहिलं.
आणि त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. अरे, हा तर सेठ कुबेरचंद. नऊ दिवसापूर्वी ह्याची दोन्ही दुकानं जळाली होती. धाय मोकळून रडत होता हा. मी बर्बाद झालो, मी बर्बाद झालो असं ओरडत होता. इतकी मोठी कापडाची दुकानं पंचक्रोशीत ह्याचीच, आणि त्याला अचानक आग लागावी. आणि वर त्याच्यानंतर पाच दिवसांनी दुसरी बातमी की याची मुलगी गेली म्हणून. आणि आज हा पैशाची बॅग घेऊन येतो. एवढे पैसे याच्याकडनं आले कुठनं? रघु हा विचार करत असताना तेवढ्यात ती गाडी वळली. तसा तो तट दिशी झुडपात लपला, कारण त्या गाडीचा लाईट त्याच्या दिशेनेच येत होता. ती गाडी जशी निघून गेली तसा तो वर उठला. एव्हाना ती म्हातारी आतमध्ये घरात निघून गेली होती. आता दिवाळीची गुलाबी थंडी चांगलीच जाणवत होती. जणू सर्वत्र धुक्याचं साम्राज्य पसरलं होतं. त्या धुक्यामध्ये तो हळूहळू त्या वाड्याच्या दिशेने जाऊ लागला. आज त्यांनी ठरवलं होतं की या वाड्यात जायचं आणि जे काय आहे ते चोरी करून ते विकून टाकायचं.